शिरूर अनंतपाळ येथील राजा गणेश मंडळाकडून कार्यक्रमाची रेलचेल. सांस्कृतिक खेळासह आरोग्य शिबिर संपन्न. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तर महिलांना घरगुती साहित्याचे वाटप. शिरूर अनंतपाळ शहरातील समतानगर येथे नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष अनंत काळे यांच्या पुढाकारातून महिला, मुला व मुलीसाठी विविध सांस्कृतिक खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यात ज्येष्ठासाठी देखील आरोग्य शिबिर घेऊन त्यांचे उपचार करण्यात आले. या सर्व खेळामध्ये सहभागी स्पर्धकामधील विजेत्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे तर महिलांना घरगुती साहित्याचे वाटप करण्यात आले. शिरूर अनंतपाळ शहरातील समतानगर येथील राजा गणेश मंडळाकडून दरवर्षी विविध स्पर्धा घेतल्या जातात. यात दरवर्षीप्रमाणे यंदाही महिलासाठी विविध खेळ घेण्यात आले, तर मुला मुलीसाठी सांस्कृतिक कार्यक्रमासह विविध कार्यक्रम घेण्यात आले. या विविध स्पर्धामध्ये महिला, मुलं व मुलांनी मोठा सहभाग नोंदवला. तसेच यामध्ये आरोग्य शिबिर घेऊन BP, sugar तपासणी व उपचार, आयुष्यमान कार्ड भारत या शिबिरात काढण्यात आले. या स्पर्धामधील विजेत्यांना मंडळाकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तर महिलांना घरगुती उपयोगाचे साहित्य वाटप करण्यात आले. शिरूर अनंतपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.